हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे शुक्रवार. तर आज सकाळची सगळी कामं आवरली होती आणि म्हणजे सकाळी दिवसभर काही व्हिडिओ वगैरे बनवला नव्हता. तर आता व्हिडिओला केलेली होती सुरुवात. चहा झाला आणि नंतर कपडे वगैरे आणले वरून आणि चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि सकाळपासून मग ते सारामृत वाचन हे करायचं, त्याच्यामुळं नंतर काय व्हिडिओला टाईमच भेटला नव्हता. आणि आज संध्याकाळी मग म्हणलं चला पराठेच बनवूया. पराठे पण खूप दिवस झालं बनवले नव्हते आणि एवढं पण काही परफेक्ट बनत नाही आणि त्याला लईच टाईम लागतो. बटाट्याची भाजी वगैरे बनवा आणि नंतर हे करा, त्याच्यामुळं. आणि सकाळचं तर नाश्त्यामध्ये काय बनवायला कधी म्हणजे टाईमच भेटत नाही, त्याच्यामुळं मी नाश्त्यामध्ये तर काही बनवत नाही. बनवायचं असेल तर मी संध्याकाळीच म्हणजे जेवणाच्या टायमालाच बनवते. असं नाही की नाश्त्याचं नाश्त्यालाच खातो आम्ही, म्हणजे कोणतं पण आम्हाला चालतं. नाश्त्याचं म्हणजे इडली डोसा नाश्त्याचा जरी असला तरी आम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये पण खातो. तर इकडं बघा श्रीचं आणि उर्वीचं चाललं होतं खेळायचं. तर पसारा बघा किती केला होता. चिमटं कपड्याचं चिमटं हे सगळं घरामध्ये पसरलं होतं. आणि इथं तिला काय तर पाहिजे होतं म्हणून रडत होती उर्वी. तिला वर काय तर दिसलं होतं तर तिला पाहिजे होतं काय. काय आहे तिथं? नको. तर इथं बघा आमची तुळस किती छान अशी फुटून आली. त्या दिवशी मी व्हिडिओमध्ये कट केली होती, तुम्ही बघितलं असेल. तर त्या दिवशी कट केली होती. आता सगळी त्याला पानं असं साईडला फुटून आलेत आणि इकडं कढीपत्त्याचं पण झाड छान असं फुटून आले. आता एक प्रॉब्लेम झाला आहे की त्याचा कुंडी आता त्याला नवीन आणायला लागेल, कारण हे छोटं मी डब्यामध्ये लावलं होतं, त्याच्यामुळं आता एवढी सगळी काय झाडं त्याच्यामध्ये म्हणजे नीट येणार नाहीत. आले तर म्हणजे त्याच्या मुळ्या वगैरे जास्त पसरणार, त्याच्यामुळं त्याच्यात काय त्या आता बसणार नाहीत झाडं. तर बघू ज्यावेळेस नवीन कुंडी आणेल त्यावेळेस मग त्याच्यामध्ये ते लावेन झाडं. आणि मेन प्रॉब्लेम होतो आहे मातीचा, तर इथं मातीच कुठं भेटत नाही. गार्डनला वगैरे गेलं तरच मग माती तिथून आणायला लागते. तर आता इथं भाजी अगोदर म्हटलं बनवून घ्यायची आणि भाजी थोडीशी थंड झाली की मगच पराठे बनवायला लागतील. तर मी डायरेक्ट म्हणजे भाजीला अशी फोडणी देऊनच घेते. आपण जसं बटाट्याची सुकी भाजी बनवतो तर तशी भाजी बनवून घेते, किंवा डायरेक्ट असं पण केलं तरी चालतं, पण मला ते मग थोडंसं कच्चं कच्चं असल्यासारखं वाटतं वरून मिक्स केलं की. त्यापेक्षा मग मी भाजी बनवून घेऊन नंतर पराठं बनवते. तर आता इथं पूर्ण असं बारीक करून घेते बटाटे.
आणि हे बटाट्याचं जे स्मॅशर आहे तर हे आता नवीन आणलं होतं गावावरून. अगोदर होतं पण ते थोडंसं वेगळं होतं, तर हे गावावरून येताना आणलं होतं. त्याच्यानंतर मी आणल्या आणल्या फक्त एकदाच बनवले असतील पराठे, त्याच्यावर काही त्याचा यूजच केला नव्हता. तर चला म्हणलं पराठे पण बनवून होतील. आणि मी आता कणिक इकडं साईडला मळून ठेवली आहे आणि भातसुद्धा बनवून झाला आहे. आणि भात थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवला आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितला असेल, त्या पद्धतीने मी बनवला होता. त्याच्यामध्ये फक्त मी कांदा, मिरची आणि कोथिंबीर आणि जिरे आणि मोहरी एवढंच फक्त घातलं आहे आणि तूप घालून बनवलं आहे. आज तेल घातलं नव्हतं त्याच्यामध्ये, तर थोडासा वेगळ्या पद्धतीनं बनवला. तर आता इथं मी बटाटे स्मॅश करून घेते आणि नंतर भाजी बनवते. तर श्रीचं आणि उर्वीचं तोपर्यंत चाललं होतं खेळायचं. आणि आता जरा स्वयंपाक लवकरच बनवते, कारण दुकानाला पण सुट्टी असते, त्याच्यामुळं लवकर जेवण 8:30पर्यंत जेवण आमचं होऊन जातं. तो त्यामुळं मग मी स्वयंपाकाला पण लवकरच लागते संध्याकाळी. तर आता भाजी बनवायची होती बटाट्याची, तर इथं एक कांदा होता, तर एकच कांदा चिरून घेते, जास्त कांदा नाही घालणार, कारण मग ते पराठा बनवताना त्याच्यामधून कांदा पण बाहेर निघतोय त्याच्यासोबत, त्यामुळं आता एकच कांदा घालते. आणि भाजी पण काही एवढी जास्त नाही, लहान लहानच बटाटे होते, मी 4 बटाटे शिजत घातले होते. तर आता इथं कांदा चिरून घेते. कांदा, मिरची आणि कोथिंबीर होती थोडीशी. तर मिरची बघा मी अशी मधून काप केलं त्याला आणि बारीक बारीक चिरून घेतली. थोडंसं तिखट पण लागायला पाहिजे बटाटं. तर आता इथं मी भाजी वगैरे बनवून घेतली आणि डायरेक्ट मी आता पराठे बनवायला घेतले. तर त्याचा अगोदर म्हणजे भरून घेतलं बटाटं त्याच्यामध्ये, तर सगळे गोळे एकदमच बनवून घेतले. नंतर मग हात सारखा धुवायला लागतोय, त्याच्यामुळं मग सगळे गोळे बनवून अगोदर घेतले. तर आता पहिल्यांदा हा छोटा पराठा आहे तर तो बनवून बघते. आणि बटाट्याची भाजी बनवून घेतल्यामुळं थोडीशी अशी काय म्हणतो आपण त्याला, ओलसर अशी झाली होती. त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकल्यामुळं आपलं पुरण कसं असतं तर ते थोडंसं घट्ट असतं, तसं हे थोडंसं पातळ असल्यासारखं झालं होतं बटाटं, त्याच्यामुळं बाहेर येत होतं लगेचच त्याच्यामधून. पुरण कसं आपण पातळ झालं की त्यातलं पिळून काढतो पाणी, तर आता ह्याचं काय तसं करता येत नव्हतं, तर तरी पण बनवला तसाच, थोडंसंच बाहेर येत होतं, एवढं काय जास्त नव्हतं येत. तर आता हा मी पहिल्यांदा एक छोटा बनवून घेतला आहे. तर आता इथं मी सगळे पराठे बनवून घेतले आणि लास्टला एक राहिला होता, तर तो पण एक छोटा झाला आहे, तर तो पण थोडासा करपल्यासारखा झाला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर इथं उर्वी पण तिला देत होती गरम गरम, तर तिला अगोदर दिलता खायला, तर तिनं खाली टाकलेला मी बघितलाच नव्हता. नंतर अजून तिनं माझ्याकडून घेतला आणि असं तोंडात घालून असं फक्त चावल्यासारखं करायची आणि नंतर खाली टाकून देत होती.
तर आता इथं बघू शकता थोडंसंच माझं बटाटे शिल्लक राहिले, तर ते पण आता त्याच्यासोबतच खाऊन म्हणजे संपवून टाकणार आहे. तर बघा किचनवरती किती लगेच पसारा झाला, पीठ वगैरे सांडलेलं होतं पराठे बनवताना. तर आता इथं बघा भात पण किती छान असा दिसतोय आणि तांदूळ थोडंसं असं लांब होतं, बासमती तांदूळ, तर त्याचा बनवला होता. आणि भात हा दुसऱ्या दिवशी गरम केल्यानंतर तर खूप छान लागतो आणि टेस्टी पण लागतो. जर तुम्ही करत नसाल तर तुम्हीसुद्धा एकदा एकदा ट्राय करून बघा बनवून तसा भात. तर लगेच सगळं किचन वगैरे आवरून घेतलं आणि नंतर जेवायला पण लगेच घेतलं. 8:30 वाजले होत्या, दही आणलं होतं. तर या सर्वांनी जेवण करायला दही आणि पराठा खायला. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. Bye bye, take care.